बरं का मित्रांनो, सोशल मीडियावर व्हायरल होणं पण काय खेळ नाही आहे, कारण की काही लोक असे असते तर की आपल्याला सतत मागं खिचते, तर सतत आपल्याला डिप्रेशन किंवा त्रास देणारे असे लोक असते. तर 2 दिवसापूर्वी मी लाईव्हला होते बरं का, Sangita Ankush gaikwad यूट्यूबच्या लाईव्हला. तर त्याच्यावर ही आडू फाडू कोण आहे बघू शकताय तुम्ही, त्याची कमेंट बघा. हे बघा किती वाईट कमेंट टाकली यांनी मला. तर हे आडू फाडू कोण आहे, पहिले तर याची लायकी पण नाहीये नाव टाकायची स्वतःचं. फेक बापाची फेक पैदाइश, याच्या माईकडे किती जण गेले असते तेव्हा हा नासका किडा पैदा झालाय आणि मला हा असा असा बोलायला लागलाय. तर एक बघ ध्यानात ठेवू, आमचे तर नाही बाबा तसं काही प्रथा जे तू बोलतोस, पण मला वाटतंय तुझ्या जातीमध्ये, तुझ्या धर्मामध्ये आणि तुझा देव तसा असन बघ. तर तू काय कर माहितीये का, तू करीत असशील तसं तुझ्या देवा धर्माच्या पुढं तुझे लेकरं कापू कापू खात असशील, तुझा बाप कापून खाल्ला असशील, तू तुझी माय कापून खाल्ली असशील, आहे की नाही? त्याच्यामुळे तू अशी कमेंट टाकतोस मला. आणि आमचा तर धर्म आमचा खूप निर्मळ आहे, आमचा खूप छान धर्म आहे बरं का. त्याच्यामुळं काय हे नको करू की तू अशी आहेस तशी आहेस. हा मला जाती धर्मावर पण शिवे द्यायला या फेक बापाची फेक पाहिजे. तर याला एवढंच सांगणार काय माहिती आहे का, आता एक काम कर, तिथं आहे ना तुझ्या माईचा जँग्याचा फोटो लाव जँग्यावरला एखादा, म्हणजे तेवढी तरी समजा हे राहीन होय. आणि हो, हे एक सांगणार काय माहिती आहे का, की तू कुटण खाण्याची जी बाया असती का तिचा पैदाइश. जे खरे खानदानी लोक असतात ते कधीच एवढी घाण कमेंट टाकणार नाहीत, असली कमेंट टाकणार नाहीत. तुझ्या मायने तुला वड्या खोड्यामध्ये पैदा केला असेल, नाही तर डोंगराच्या किनारी तिथे गेली असन, पैदा म्हणजे घेतले असते लय मोठे उरावर आणि ते त्याचं तू बियाणं पैदा केलंस. तर तू कुटण खाण्याची पैदाइश, तू रंडीचा रंडवास. तुला एक गोष्ट सांगते बघ, तुझी माय किती मोठी रांड असन की तिनं तुला रांडवा पैदा केलाय असा, जो असं लेडीजला एका घाण कमेंट टाकतो, तिच्या लेकरा बाळा घाण कमेंट टाकतो. माझे लेकरं बाळ कधीही सोशल मीडियावर नाही तर किंवा मी सोशल मीडियावर आणलेलं पण नाही त्यांना, आणि माझे लेकरं माझ्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये येत पण नाही, तर म्हणून बोलायचा अधिकार नाही. मला एवढ्या शिव्या देतात तर ठीक आहे ना, देतात. मी येते व्हिडिओला, लाईव्हला, माझे व्हिडिओ असते तर समोरच्याला बोलायचा अधिकार आहे, पण एवढं पण नीच, एवढं पण नीच नका वागू. तुम्हाला बोलायचा अधिकार आहे ना, तुम्ही मला एवढ्या असलेल्या असलेल्या शिवीगाळ करताय, किती घाण घाण शिव्या करताय भावंड बहिण. हे मला कधी झवाडी बोलताय, कधी गाऊन वर्कर बोलताय. गाऊन जर घातलं तर गाऊन वर्कर, साडी जर घातली तर साडी वर्कर. अरे म्हणजे याला कोणचे पण कसे पण कपडे घाला, यायच्या डोक्यामध्ये याचे भेजे सरले, त्यांच्या दिमागामध्ये जे आहे ना यांच्यावाले किडे झाले त्यांच्या दिमागामध्ये गु खाऊ खाऊ. तर एवढंच सांगणार, तू आहे ना तुझे लेकरं कापून खात असशील बघ तुझ्या देवापुढं, त्याच्यामुळं आहे ना तुला माहिती आहे तुझा देव तसा असन, तुझा धर्म असन तसा, मूर्ख बारा बापाचा, समजलं ना? आणि एकच सांगणार, तुझी माय आहे ना प्युअर म्हणजे प्युअर कोण आहे माहिती आहे ना, रंडकी रंडी, त्याच्यामुळे त्या रंडीने तुला पैदा केले आणि तू तुझे लेकरं कापून खा बर का. एक माईच्या.